शिक्षणाच्या जननी सावित्रीबाई फुले, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच इथपर्यंत आणण्यासाठी त्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिलं असे आपले थोर महान पुरुष, या सर्वांना माझं अभिवादन करते आणि माझ्या परिचयाला सुरुवात करते. सर्वात प्रथम आदरणीय व्यासपीठावर उपस्थित आदरणीय अध्यक्षवृंद, तसेच या शाळेचे सर्व आदरणीय शिक्षकवृंद आणि उपस्थित या शाळेचे माझे लाडके बालमित्रांनो, माझा तर हा पहिला प्रवास आहे तुमच्या शाळेतला, तिसरा दिवस. खूप छान वाटलं, शिक्षकांचं सहकार्य आणि मुलांचा प्रतिसाद, खूप आनंद वाटलं. तर मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करते. माझी मातृभाषा महाराष्ट्रीयन आहे. माझ्या पप्पांची आणि माझ्या आईची तेलुगू मदर टंग. तर आज तुम्ही इथे सगळे दिसला, तसं माझ्याकडे आयोजकांनी तेलुगू भाषेचा परिचय दिला होता, पण मला तुमच्याकडे पाहता मला तुमच्या भाषेतच मला परिचय द्यावासा वाटला. तर सगळ्यात प्रथम मी तुम्हाला जय जोहार, जय सेवा, जय जोहार, जय सेवा, वन्स अगेन, जय जोहार, जय सेवा. माहीत आहे का याचा अर्थ तुम्हाला काय होतो आहे? काय होत आहे? कोणी सांगणार आहे का? तुमची भाषा येते, मला तर येत नाही, माझा हा प्रयत्न आहे. कोण सांगेल मला? त्याच्यासाठी जोरदार टाळ्या होईल. तुमच्या भाषेमध्ये माझा परिचय होत आहे. खूप आनंदाची गोष्ट नाही वाटत तुम्हाला? मला भाषा शिकण्याची खूप आवड आहे, जरी का मला येत नसली तर माझा प्रयत्न नेहमी चालू असतो. तर जय जोहार, जय सेवा. नावा पोरल वैशाली संजय देशपांडे, मावा नार अहेरी, जिल्हा गडचिरोली. नावा शिक्षण LLB चालू मंता. बरोबर आहे?
मावा शिक्षण LLB चालू मंता आणि तुमच्याकडे पाहता सरांनी अगदी कार्यक्रमाच्या सुरुवातीला म्हटलं, तुमच्या भाषेचं कोणीतरी येऊन इथं गाणं म्हणा. तर मी तुमच्यासाठी छोटंसं गोंडी गीत म्हणते आहे, त्याचा अर्थ मला तुम्ही सांगायचा. ठीक आहे, मला साथ द्याल ना तुम्ही? द्याल की नाही? रेला रे रेला रेला रे रेला, रेला रे रेला रेला रे रेला, रे रेला रेला रे रेला रेला रे रेला, रे रेला रेला रे रेला रेला रे रेला, रेला रे रेला रेला रे रेला, रेला रे रेला रेला रे रेला, रे रेला रेला रे रेला रेला रे रे रेला रेला रे रेला रेला रे। झुमका किनेरा नना वायना, झुमका किनेरा नना वायना, रे रेला रेला रे रेला रेला रे रेला, रे रेला रेला रे रेला रेला रे रेला। साडी किनेरा नना वायना, साडी किनेरा नना वायना, रे रेला रेला रे रेला रेला रे रेला, रे रेला रेला रे रेला रेला रे रेला, रेला रे रेला रेला रे रेला, रेला रे रेला रेला रे रेला, रे रेला रेला रे रेला रेला रे रेला, रे रेला रेला रे रेला रेला रे रेला। मुकड़ा किनेरा नना वायना, मुकड़ा किनेरा नना वायना, रे रेला रेला रे रेला रेला रे रेला, रे रेला रेला रे रेला रेला रे रेला, रे रेला रेला रे रेला रेला रे रेला, रे रेला रेला रे रेला रेला रे रेला। याचा अर्थ काय होतो आहे? मुकड़ा किनेरा नना वायना. नना मीन्स कोणासोबत जिद्द करत आहे तुम्ही? मुकड़ा किनेरा नना वायना. आता मुलींनी सुंदर डान्स केला, काल आले होते, सरांकडे फोन पाहिजे, मला काहीतरी सामान घ्यायचं आहे. याचा अर्थ काय होतो आहे? मुखडा मला पाहिजे आहे. आपण आईकडे किंवा आपल्या बाबांकडे आपण जिद्द करतो की नाही, हे वस्तू मला पाहिजे म्हणून. तर ठीक आहे, आयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली, तर मी आयोजकांचं खूप खूप अभिनंदन करते आणि मी खूप खूप त्यांची आभारी आहे. आणि माझ्या बोलण्यात काही चुका आढळल्या असेल तर मला सर्वांनी क्षमा करावं. जय जोहार, जय सेवा. Thank you.